गुलालाची उधळण, 70-80 फुटांच्या सासनकाठ्या, कसा असतो दख्खनचा राजा ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा थाट. कोल्हापूर म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची नगरी. पुरोगामी विचारांसह भक्तिमय वातावरण आणि अखंड असा निसर्ग लाभलेला हा जिल्हा. जिल्ह्यात जगज्जननी करवीर निवासिनी अंबाबाई, दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्यासह अनेक देवी देवतांची मंदिरे आहेत आणि यामुळे जिल्ह्यात कायम भक्तिमय वातावरण असतं. सध्या चैत्र महिना सुरू असून कोल्हापुरातील वाडी रत्नागिरीवर ज्योतिबा देवांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. माघ महिन्यात ज्योतिबाचे 5 खेटे मारून झाल्यानंतर चैत्र महिन्यात ज्योतिबाची यात्रा भरते. यावेळी मानाच्या सासनकाठ्या देखील येथे आलेल्या असतात. काय आहे या यात्रेचं आणि या सासनकाठ्यांचं महत्त्व? दरवर्षी चैत्र पौर्णिमा हस्त नक्षत्रावर ज्योतिबा यात्रेचा मुख्य दिवस असतो. यासाठी पहाटे 5 ते 6 वाजता ज्योतिबाचा शासकीय महाअभिषेक होतो. साधारण सकाळी नाथांची महावस्त्र आणि अलंकारिक पूजा केली जाते. दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान मुख्य यात्रेचा प्रारंभ होतो. तत्कालीन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सर्व पदाधिकारी, ज्योतिबा मंदिरातील सर्व पुजारी आणि मानाच्या सासनकाठ्यांचे प्रमुख यावेळी उपस्थित असतात. सर्व विधी झाल्यानंतर सासनकाठ्यांची मिरवणूक सुरू होते. सासनकाठी म्हणजे नाथ केदाराचा विजयध्वज. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या या पूर्वापार चाललेल्या परंपरेने आजही हजारो सासनकाठ्या ज्योतिबा डोंगरावर जातात. सासनकाठीस शासनकाठी असेही म्हटलं जातं. सासनकाठी ही सुमारे 40 ते 45 फूट उंचीची जाड वेळूची म्हणजे कळकाची असते. हा कळक आणताना आणि निवडताना विशिष्ट प्रकारे पारख आणि पूजाविधी केला जातो. प्रत्येक सासनकाठीचं निशाण हे वेगवेगळं असतं. हस्त नक्षत्रावर दुपारी 1:30 वाजता सासनकाठीच्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. त्यावेळेस देवस्थान कमिटीचे भालदार चोपदार फक्त संत नावजीनाथच्या किवळ काठीस पानाचा विडा देऊन आमंत्रण देतात आणि तोफेच्या सलामीने मिरवणुकीस प्रारंभ होतो.
चांगभलं ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, चांगभलं देवा चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.